शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कृषी मित्र अभिमन्यू पावशे. आज केळी बागायतदारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. सर्वात प्रथम आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपण जर अपलोड केले तर आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस जून आहे आणि गेल्या एक महिन्यापासून भरपूर प्रमाणात पाऊस पडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी केळीच्या बागेत सरीत पाणी साचलेलं आहे आणि आपली मुळी या ठिकाणी डॅमेज झालेली आहे. पानांची रुंदी, जाडी, बुंद्याची वाढ या सर्वच गोष्टी जागेला थांबलेल्या आहे, स्टॉप झालेल्या आहेत. आपल्या शेताला वापसा नसल्यामुळे आपण पहिलं जे शेड्यूल दिलं ते जवळजवळ आता या ठिकाणी आपलं काही उपयोगी पडत नाही. बऱ्याच दिवसातून एक ते सव्वा महिना पावसाळा चालू राहिलेला आहे, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. जे पहिलं शेड्यूल दिलं होतं ते शेड्यूल जवळजवळ आपल्या या ठिकाणी थांबलेलं आहे. त्याचा आता काही उपयोग होत नसल्यामुळे आपल्याला नव्यानं शेड्यूल देण्याची आवश्यकता आहे. तर त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण आता सुरुवातीपासून आपल्याला स्टेप बाय स्टेप जावं लागणार आहे. आपल्याला परत एकदा नव्यानं सुरुवात करायची आहे. त्यासाठी शेड्यूल नक्की काय दिले पाहिजे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आपण आता शेड्यूल जर पहिल्यापासून द्यायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा सल्फर आणि ह्युमिक ॲसिडचं शेड्यूल दिलं पाहिजे, कारण सल्फरचे फायदे अनेक आहेत आणि ह्युमिक ॲसिडचे पण अनेक फायदे आहेत. आणि जर आपण मुळी व्यवस्थित चालू केली तरच पुढं आपली बाग ग्रोथ घेणार आहे. तर बघूया आपण सल्फरचे फायदे सुरुवातीला काय आहे ते बघू आणि सल्फर कशा स्वरूपात मिळतं ते आपण सुरुवातीला बघूया. सल्फर हे पावडरमध्ये मिळतं, दाणेदारमध्ये पण मिळतं, लिक्विडमध्ये पण मिळतं. सल्फरचे महत्त्वाचे फायदे काय आहेत तर हे काम कशावर करतं ते समजून घेऊया. सल्फर हे खाद्य स्वरूपात काम करतं, फंगीसाईड या रोगावर पण काम करतं, टॉनिकमध्ये पण हे झाडाला टॉनिक देण्याचं काम करतं. सर्वात महत्त्वाचा फायदा सल्फरचा हा एक आहे की जमिनीत आपल्या गरमाई वातावरण तयार करतं. तर गरमाई वातावरण तयार केल्यामुळं वापसा कंडिशनमध्ये जमीन येण्यास लवकर मदत होते. असे सर्व फायदे सल्फरचे आहेत, त्यामुळं सल्फर वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता त्याच्याबरोबर आपण ह्युमिक ॲसिड का निवडतोय तर ह्युमिक ॲसिड हा एक महत्त्वाचा झाडाच्या वाढीसाठी किंवा केळीच्या वाढीसाठी महत्त्वाचा घटक आहे. ह्युमिक ॲसिड हे मुळ्या वाढवण्याचं काम करतं आहे आणि मुळ्या पांढरी मुळी वाढवणं, त्याचबरोबर पांढरी मुळी सशक्त करणं. तर आपल्या प्लॉटमध्ये जी मुळी आता सध्या बंद पडलेली आहे, काही ठिकाणी मुळी आपली मुळीचं टोक काळं पडलेलं आहे. आपण उकरून मुळी आपली बघू शकता, प्रत्येक मुळीची जवळजवळ टोक काळे पडलेले आहेत आणि नवीन मुळी जर आपल्याला तयार करायची असेल तर यासाठी ह्युमिक ॲसिड सोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्युमिक ॲसिड हेच काम करतं आहे की मुळी फास्ट वाढवण्याचं काम करतं आहे आणि प्रत्येक झाडाची वाढ जर चांगली ठेवायची असेल तर मुळी त्यासाठी पांढरी चालणं आवश्यक आहे. पांढरी मुळी जर चालू करायची असेल तर त्यासाठी ह्युमिक ॲसिड वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सल्फर आणि ह्युमिकचं कॉम्बिनेशन करून सुरुवातीचं शेड्यूल देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता आपण हे मिश्रण करत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो. सल्फर जर आपल्याला पावडरमध्ये आला असेल तर सल्फर आपण थोडंसं एक दहा पाच मिनटं भिजत घालून ते फडक्यातून गाळून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्युमिक जे असते त्याचं मिश्रण करून व्यवस्थित दोन्ही फडक्यातून गाळून घेऊन बॅरलमध्ये याचं प्रमाण व्यवस्थित ढवळून घ्या आणि नंतर आपलं प्रमाण ड्रीपमधून सोडा. आता सर्वात शेवटी प्रश्न राहतो की याचं प्रमाण नक्की आपण किती वापरायचं प्रति एकर एकर किंवा दोनशे लिटर. दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो बघा. एक किलोग्रॅम सल्फर वापरायला पाहिजे आणि पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड वापरायला पाहिजे. तर असं हे प्रमाण वापरून आपण आपल्या केळीबागाची ग्रोथ वाढवू शकता आणि आपलं जर फळांची संख्या, फळांची लांबी, आपल्या केळीचे घड या सर्व गोष्टी जर आपल्याला पुढं जाऊन एक्सपोर्टला आपली केळी द्यायची असेल तर सुरुवातीला हे शेड्यूल देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याच्या पुढं जे काय शेड्यूल देणार आहे ते आपण पुढील व्हिडिओ सांगणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.